ज्या ज्या वेळेस आपण संकटातून, अडचणीतून जात असतो त्यावेळेस पहिला प्रश्न आपल्या मनात हा येतो की असं का, माझ्याच बाबतीत असं का? परंतु त्याच्यापेक्षा महत्त्वाचा प्रश्न हा असतो की अशा परिस्थितीत, अशा संकटात आपण ती परिस्थिती, ती सिच्युएशन कशी हँडल करावी, कशी हाताळावी किंवा आपण काय करावं. आणि आजपासून आपण एक नवीन संदेश मालिका सुरू करीत आहोत जी नव्या करारातल्या याकोबाच्या पत्रावर आधारित आहे आणि जिचं नाव आहे कृती करणारा विश्वास, फेथ that works. आणि ह्या मालिकेतला आजचा पहिला पार्ट आहे आणि आजचं शीर्षक आहे संकटांना तोंड देणे किंवा संकटांना हाताळणे, भाग एक, dealing with trials, part one. तर मग संकटात, अडचणीत, कठीण परिस्थितीत असताना आपण काय करावं, कसा प्रतिसाद द्यावा? आता हा याकोब जो होता, नव्या करारामध्ये चार प्रकारचे चार याकोबांचा उल्लेख आहे आणि हा जो याकोब ज्याने हे पत्र लिहिलं तो प्रभू येशू ख्रिस्ताचा भाऊ होता. प्रभू येशू ख्रिस्ताला अनेक भाऊ बहिणी होत्या, इतरही पुत्र आणि कन्या मरियेकडून झाले असं नव्या करारात सांगितलेलं आहे. परंतु त्याचे भाऊ आणि बहिणी प्रभू येशू ख्रिस्ताचं स्वर्गारोहण झाल्यानंतर, पुनरुत्थान झाल्यानंतर ते त्याचे शिष्य झाले. तोपर्यंत तो त्यांचा भाऊ म्हणून तो त्याच्याकडे पाहत होते. आणि त्यापैकी हा होता याकोब, ज्याचं ओरिजिनल इंग्लिशमध्ये नाव आहे जेकब, पण ते ट्रान्सलेटर्सनी जेम्स असं केलेलं आहे, पण ॲक्च्युअल नाव आहे याकोब किंवा जेकब. आणि हे पत्र याकोबाने, आता याकोबाची हिस्ट्री अशी आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचा तो भाऊ होता आणि यरुशलेम येथील जी मेन हेडक्वार्टर चर्च होतं माता मंडळी, त्या मंडळीचा एक आधारस्तंभ किंवा एक प्रमुख एल्डर किंवा वडील होता. आपल्याला माहीत आहे की नव्या कराराच्या मंडळामध्ये एकच पाळक नसत, तर पाळक आणि इतर वडील असे ते नेमून देत असत. आणि त्यापैकी याकोब हा एक महत्त्वपूर्ण भूमिका असा गाजवणारा मंडळीचा प्रमुख होता. आणि ह्या याकोबाने हे पत्र कोणाला उद्देशून लिहिलेलं आहे हे पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनात आपण वाचतो, बारा वंशातील पांगलेल्या लोकांना. पांगलेले का? कारण ज्यावेळेस मंडळीची स्थापना झाली, ज्यावेळेस देवाचं कार्य, सुवार्ता कार्य वाढत गेलं, त्यावेळेस छळ पण सुरू झाला, असं आपण प्रेषितांच्या कृत्यात वाचतो. आणि हा छळ सुरू झाल्यामुळे विश्वासणारे, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे लोक हे पांगले गेले. विविध कारणास्तव ते यरुशलेम सोडून बाहेर पडू लागले. आणि म्हणून तो म्हणतो की बारा वंशातील पांगलेल्या लोकांना, म्हणजे प्रामुख्याने हे पत्र बारा वंश हे इस्रायलाचे, म्हणजे प्रामुख्याने हे पत्र इस्रायलातून जे ख्रिस्ती झालेले होते, यहुद्यातून जे येशू ख्रिस्ताकडे आलेले होते, अशांना उद्देशून लिहिलेलं आहे. बारा वंशातील पांगलेल्या लोकांना देवाचा व प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब याचा सलाम. या ठिकाणी विशेष हे की तो प्रभू येशू ख्रिस्ताचा भाऊ असं स्वतःला म्हणून घेत नाही, तर प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब असं म्हणतो. किती विशेष आहे नाही का? उलट प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान स्वर्गारोहण झाल्यानंतर इतर लोकांना सांगायला अभिमानाने सांगितलं असतं त्याने की प्रभू येशू ख्रिस्ताचा भाऊ, पण तो म्हणतो की प्रभू येशू ख्रिस्ताचा दास. याचा अर्थ असा की त्याला कळलं होतं की प्रभू येशू ख्रिस्त हा जगात असताना त्याचा जगिक भाऊ होता, परंतु तो निर्माण करता तारणारा देव आहे आणि म्हणून तो स्वतःला त्याचा दास असं म्हणतो. यावरून त्याची लीनता, नम्रता ही दिसून येते. आता ह्याचा ह्या पत्रामध्ये वेगवेगळे प्रॅक्टिकल व्यावहारिक विषय आहेत की ख्रिस्ती जीवन, दैनंदिन ख्रिस्ती जीवन कसं जगावं. आणि सुरुवातीला छळ झाल्यामुळे हे जे यहुदी विश्वासारे पांगले गेले त्यांना उत्तेजन देण्यासाठी पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने त्याने हे पत्र लिहिलेलं आहे. आणि मग दुसऱ्या वचनापासून बाराव्या वचनात जर आपण वाचलं तर तो संकट, विरोध, छळ यांना कसं तोंड द्यावं, त्या संकटात असताना आपण काय करावं हे तो त्यांना सांगत आहे. आपण वाचू याकोबाचे पत्र एक आणि वचनं दोन पासून. माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या संकटाने तुमची परीक्षा होते तेव्हा तुम्ही केवळ आनंदच माना. आता हे तो त्याच्या बंधूंना, तुम्हाला आणि मला हे लिहित आहे. आणि तो म्हणतो की नाना प्रकारच्या संकटाने तुमची परीक्षा होते त्यावेळेस तुम्ही आनंदच माना. तुम्हाला ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा उतरल्याने धीर उत्पन्न होतो आणि धीराला आपले कार्य पूर्ण करू द्या, यासाठी की तुम्ही कशातही उणे न होता सिद्ध व परिपूर्ण व्हावे. तुम्हापैकी जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने ते देवाजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल, कारण तो कोणास दोष न लावता सर्वांना दातृत्वाने देतो. पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्राच्या लाटेसारखा आहे. असा मनुष्य दोन मनांचा असून आपल्या सर्व मार्गात चंचल असतो. आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्याने समजू नये.
नीच स्थितीतील बंधूने आपल्या उच्च स्थितीविषयी अभिमान बाळगावा आणि धनवानाने आपल्या दीन स्थितीविषयी अभिमान अभिमान बाळगावा, कारण तो गवताच्या फुलासारखा नाहीसा होईल. सूर्य तीव्र तेजाने उगवला, त्याने गवत कोमेजविले, त्याचे फूल गळाले आणि त्याच्या रूपाची शोभा गेली. याप्रमाणे धनवानही आपल्या उद्योगांच्या भारात कोमेजून जाईल. जो मनुष्य परीक्षेत टिकतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्या देवाने देऊ केलेल्या जीवनी मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल. आता दोन ते बारा ह्या विषय ह्या शास्त्रभागामध्ये ह्या वचनामध्ये संकटाविषयी त्याने सांगितलेलं आहे. आता पहिला पॉईंट, संकटांचे वैशिष्ट्य. दुसऱ्या वचनात तो म्हणतो की नाना प्रकारच्या संकटाने. आता संकट संकटांचे पहिलं वैशिष्ट्य हे की आपण संकटांना आमंत्रण देत नसतो, ते अचानक आपोआप आपल्या जीवनात येत असतात. दुसरी गोष्ट ही की संकट ख्रिस्ती जीवनात अटळ आहेत. अनेकांना असं वाटतं की ख्रिस्ताकडे, देवाकडे वळल्यानंतर काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कधीच आपण आजारी पडणार नाही, कधीच अडचण येणार नाही. असं शास्त्रात कुठेही शिकवलेलं नाही. प्रभू येशूने शिकवलं नाही, त्याच्या शिष्यांनी शिकवलेलं नाही. म्हणून ही जी कल्पना आहे ती चुकीची आहे. म्हणून दुसरी गोष्ट ही की संकट ही अटळ आहे. आणि म्हणून दुसरं वचन बघा, माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या संकटाने तुमच्या पर-, तुमची परीक्षा होते तेव्हा, म्हणजे संकटाने परीक्षा होईल ह्याची तुम्ही अपेक्षा करा. संकट येणारच नाही असं समजू नका, पण ज्यावेळेस परीक्षा होईल तेव्हा, not when, not if but when. आणि तिसरी गोष्ट संकटाविषयी असे की संकट हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एखाद्या परिस्थिती, एखाद्या मनासारखं घडलं नाही म्हणून निराशा, किंवा एखादा दुखणं किंवा आजार वगैरे वेगवेगळ्या प्रकाराने ते येत असतात. वैयक्तिक problem, family problem, church problem, मिनिस्ट्रीचे problem. तर पहिला पॉईंट, पहिली गोष्ट संकटाचे वैशिष्ट्य. दुसरा पॉईंट, दुसरी गोष्ट अशी की संकटाचे कारण किंवा उगम. काय कारण असतं, कोणत्या कारणामुळे अडचणी, संकट हे येतात. पहिलं कारण असतं मानवी, की आपण ह्या देहात आहोत, पतन पावलेल्या जगात भूमीवर असल्यामुळे दुखणे, आजार आणि इतर समस्या हे येणारच. मानवी प्रॉब्लेम, मानवी.
दुसरं कारण आहे पाप. ज्यावेळेस आपण पापात जगतो किंवा पाप सोडायला तयार नसतो, पापी जीवन जगत असतो, त्यावेळेस सुद्धा संकट येतात, प्रॉब्लेम येतात. कारण अशा वेळेस आपण सैतानाच्या दुरात्म्यांना आपला दरवाजा किंवा आपलं जीवन हे खुलं करत असतो. त्यांना एंट्री करणं सोपं जात असतं, कारण आपण देवापासून दूर असतो, देवामध्ये वचनामध्ये नसतो. तर दुसरं कारण आहे पाप, पहिलं कारण आहे मानवी स्वभाव आणि तिसरं कारण आहे विश्वासासाठी छळ. की प्रभू येशू ख्रिस्ताचे आपण झाल्यामुळे, त्याच्याकडे वळल्यामुळे छळ किंवा विरोध हा होतो. आता जर एखादी व्यक्ती विधर्म्यातून आली असेल तर इतर जे वळलेले नाहीत त्यांच्याकडून छळ होतो. जे ख्रिस्ती कुटुंबातील असतील पण जे पारंपरिक रूढी परंपराप्रमाणे चालले चालणारे आणि ज्यांना सत्य समजल्यामुळे ते वळल्यानंतर बाकीचे घरातले छळ करतात, विरोध करतात, जसा माझा झाला. तर हे कारण असतात की ख्रिस्तावरील विश्वासामुळे आपला छळ होतो, की जे पूर्णपणे ख्रिस्ताकडे वळलेले नाहीत ते जे वळलेले असतात, देवाकडे आले असतात, त्यांना विरोध करतात, प्रॉब्लेम करतात, छळ करत असतात. तर the source of trials, संकटाचे कारण किंवा उगम, पहिलं मानवी कारण, दुसरं पाप आणि तिसरं विश्वासामुळे. पण मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? संकट का आले, कशामुळे आले हे विचार करत बसण्यापेक्षा आपण अशा वेळेस काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि काय केलं पाहिजे तो दुसऱ्या वचनात आपल्याला सांगतो की माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या संकटाने तुमची परीक्षा होते तेव्हा तुम्ही केवळ आनंदच माना. किती विचित्र वाटतं नाही का? किती जगा वेगळा आहे. पण ख्रिस्ती जीवन जगा वेगळं आहे, देव जगा वेगळा आहे. आणि म्हणून जोपर्यंत आपले विचार, आपली विचारसरणी जगासारखी असते त्यावेळेस आपल्याला देवाचं वचन, ख्रिस्ती जीवन काय आहे समजू शकत नाही. तो म्हणतो की जेव्हा नाना प्रकारचे संकटांनी तुम्ही घेरले जाता अचानक, त्यावेळेस अशा वेळेस काय करा, भयभीत न होता तुम्ही त्याच्यात आनंद माना. म्हणजे आपलं ॲटिट्यूड, आपला दृष्टिकोन हा कसा असला पाहिजे. आता हे पत्र हे संकटात असलेल्या छळामुळं पांगलेल्या लोकांना उद्देशून दिलेलं आहे बघा. आणि अशांना तो सांगतो की याच्यात वाईट वाटून घेऊ नका, लाज वाटू देऊ नका, तर उलट आनंद माना की ख्रिस्तामुळे आपण त्याचे झालेलं असल्यामुळे आपल्याला विरोध आणि छळ हा होत आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की माझ्यामुळे जग तुमचा द्वेष करेल, त्याने कधी असं सांगितलं नाही की लोक खुश होतील, तुमची पाठ थोपटतील. सगळेच खुश होणार नाही. काही जण द्वेष करतील, विरोध करतील, कट कारस्थानं रचतील, प्रॉब्लेम करतील. पण अशा वेळेस आपला दृष्टिकोन हा पाहिजे की आपण आनंद मानला पाहिजे, कारण आपल्याबरोबर तो आहे, आपण प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर आहोत आणि त्याच्यामुळे आपण काही वाईट केलं, पाप केलं म्हणून आपल्याला विरोध होत नाही किंवा संकट आलेलं नाही, तर आपण देवाचे झालेलो आहोत म्हणून हे आपण नेहमी ध्यानात ठेवायचं. आणि अशा वेळेस काय करावं? आता पहिली गोष्ट बघा, तिसऱ्या वचनामध्ये तो म्हणतो, तुम्हास ठाऊक आहे की, ठाऊक आहे का? नाही, बऱ्याच जणांना हे माहीत नाही. पहिला प्रश्न असतो की असं का, सांगा बरं असं का झालं? आम्ही एवढं चर्चला जातो, एवढं प्रार्थना करतो, एवढं शास्त्र वाचतो, तरी मग आमच्या जीवनात प्रॉब्लेम का? म्हणून पहिली गोष्ट याच्यात तिसऱ्या वचनात सांगितलेलं आहे अशी की तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा उतरल्याने, म्हणजे विश्वासाची परीक्षा द्यावी लागते, विश्वासाची परीक्षा होत असते. आणि परीक्षा कोणाला आवडतं नाही का? शाळेत आवडत नाही, कॉलेजला आवडत नाही, कोणत्याही वेळेस कोणत्याही बाबतीतली परीक्षा कोणाला आवडत नसते, पण ती द्यावी लागते. कारण परीक्षेत पास झाल्यावरच आपलं पुढचं भवितव्य किंवा पुढचं पाऊल आपण उचलू शकतो. आणि म्हणून तो सांगतो की जर तुम्ही विश्वास ठेवलेला आहे तर विश्वासाची ही परीक्षा होणार याची अपेक्षा आपण केली पाहिजे. म्हणून तो म्हणतो की विश्वासाची परीक्षा उतरल्याने पहिलं कारण हे अशा वेळेस संकटात असताना आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की विश्वासाची परीक्षा होत असते. कोणीही व्यक्ती असो, प्रभू येशूचे देखील चाळीस दिवस अरण्यात परीक्षा झाली, त्याला देखील परीक्षा द्यावी लागली, नंतर त्याने त्याचं कार्य सुरू केलं. मग आपल्या बाबतीत काय? आणि म्हणून अशा वेळेस आणि पेत्राने याविषयी काय लिहिलं आपण जरा वाचू. पेत्राचे पहिले पत्र पहिला अध्याय वचन सहा आणि सात. तुम्ही आता थोडा वेळपर्यंत जरूर पडते तसे पुष्कळ परीक्षामुळे दुःख सोशिले, पण तुम्ही त्या काळाविषयी आता उल्हास करता. तो म्हणतो तुम्ही दुःख सोसले, तुम्ही यासाठी सोसले की नाश होणाऱ्या सोन्याची परीक्षा अग्नीने करतात, त्या सोन्यापेक्षा मूल्यवान असे जे तुमच्या विश्वासाचे परीक्षेत उतरणे. म्हणजे बघा, विश्वास हा सोन्याहून मौल्यवान आहे देवाच्या दृष्टीने. आणि जसं सोन्याची परीक्षा होते, भट्टीत शुद्ध केलं जातं, तसं आपला विश्वास देखील देव कठीण परिस्थितीतून आपल्याला नेऊन परीक्षेत येऊ देऊ आपल्याला आपला विश्वास हा किती खरा आहे, किती रिअल आहे की किती फेक आहे हे आपल्याला कळतं आणि जगालाही कळतं.
त्या सोन्याहून सोन्यापेक्षा मौल्यवान असे जे तुमच्या विश्वासाचे परीक्षेत उतरणे, त्यापासून प्रशंसा, गौरव व मान ही फळं येशू ख्रिस्ताच्या प्रगट होण्याच्या वेळेस मिळावी. म्हणजे पहिली गोष्ट काय, आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे संकटात, परीक्षेत, की जर आपण देवाचे आहोत, देवाचे आहोत म्हणून हे संकट आलेले आहे. आपला विश्वास आहे म्हणून विश्वासाची परीक्षा हे होत आहे, हे आपण ध्यानात ठेवायचं. दुसरी गोष्ट, तिसऱ्या वचनामध्ये याकोबाचे पत्र याचा पहिला अध्याय तिसरं वचन, तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा उतरल्याने किंवा पास झाल्याने धीर उत्पन्न होतो. धीर, पर्सिव्हिअरन्स. आज आपण पाहतो की अनेकांना धीर नाही आहे. बटन दाबला की लगेच प्रार्थनेचं उत्तर पाहिजे, बटन दाबला की लगेच झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला वाटतं इन्स्टंट, आपण इन्स्टंट अशा जगात जगत आहोत की पटकन लगेच मनासारखं झालं नाही तर आपण लगेच दुसरा माणूस, देवाचा माणूस शोधतो, लगेच दुसरं चर्च शोधतो. पण तो म्हणतो की परीक्षेत उत्तरल्याने त्याचा काय उद्देश असतो की आपल्यामध्ये धीर उत्पन्न व्हावा. म्हणून दुसरा पॉईंट, दुसरी गोष्ट, संकट काय, संकट हे धीर उत्पन्न करतात, आपल्याला धीर धरायला शिकवतात. तिसऱ्या वचनात सांगितले की परीक्षेत उतरल्याने धीर उत्पन्न होतो. नंतर तिसरी गोष्ट, चौथं वचन बघा, आणि धीराला आपले कार्य पूर्ण करू द्या, यासाठी की तुम्ही कशातही उणे न होता सिद्ध व परिपूर्ण व्हावे. म्हणजे धीर जर धरायला आपण शिकलो, धीर जर आपल्यात उत्पन्न झाला तर काय होईल, आपण कशातही उणे राहणार नाही आणि सिद्ध आणि परिपूर्ण होऊ. म्हणजे आत्मिकरित्या आपण परिपक्व असे होऊ. म्हणून तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट, संकट आपल्याला आध्यात्मिकरित्या परिपक्व करतात. Trials develop spiritual maturity. की अशा वेळेस आपल्याला कळतं की कोणतं महत्त्वाचं आहे आणि कोणतं नाही, कोणत्या गोष्टीवर आपण वेळ आणि पैसा खर्च केला पाहिजे, कोणतं अनंतकालिक आहे, कोणतं क्षणिक तात्पुरतं आहे, प्रायोरिटीज किंवा कशाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे, कशासाठी आपण वेळ आणि पैसा खर्च, हे आपल्याला संकटात, प्रॉब्लेममध्ये, अडचणीत असताना कळतं की नक्की कोणतं महत्त्वाचं आहे. म्हणून तिसरी गोष्ट ही की संकटाने आध्यात्मिक परिपूर्णता किंवा परिपक्वता ही उत्पन्न होते आणि तीच देवाची इच्छा आहे की आपण अर्धवट राहू नये, तर आपण परिपूर्ण व्हावं. प्रभू येशूने देखील म्हटलं की जसा मी परिपूर्ण असे तुम्ही परिपूर्ण व्हा.
आणि जर होऊ शकत नाही तर त्याने उगीच म्हटलेलं आहे का? म्हणजे होऊ शकतं, आपण होऊ शकतो म्हणून त्याने म्हटलेलं आहे. आणि ते <coughs> जे आपल्याला घडवणं आहे, जो उद्देश त्याचा आहे देवाचा, आपण त्याच्याकडे आल्यानंतर, आपलं तारण केल्यानंतर की आपण त्याच्या प्रतिमेत त्याच्यासारखे परिपूर्ण व्हावे, आपण कशातही उणे असू नये, अपूर्ण असू नये, ही त्याची इच्छा आहे. म्हणून पहिली गोष्ट, संकटात आपण काय ध्यानात ठेवलं पाहिजे की संकटामध्ये आपल्या विश्वासाची परीक्षा ही होत असते. दुसरी गोष्ट, संकटात आपल्या जीवनात धीर उत्पन्न करतात. तिसरी गोष्ट, संकट आपल्या जीवनात परिपक्वता उत्पन्न करतात, आपल्याला परिपक्व किंवा मॅच्युअर करतात. आणि चौथी गोष्ट बारा वचनात सांगितलेलं आहे की जो मनुष्य परीक्षेत टिकतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्यास देवाने देऊ केलेला जीवनी मुकुट परीक्षेत उतरल्यावर त्याला मिळेल. म्हणजे एक जीवनी मुकुट आहे, क्राऊन ऑफ लाईफ, तो परीक्षेत पास झाल्यानंतर तो आपल्याला मिळेल. म्हणजे चौथं कारण काय की परीक्षेत पास पास झाल्यानंतर, उत्तीर्ण झाल्यानंतर देवाने आपल्यासाठी बक्षीस ठेवलेलं आहे. जसं आपण पहिलं आल्यानंतर, उत्तीर्ण झाल्यानंतर बक्षीस मिळतं, तसं विश्वासाच्या परीक्षेत ख्रिस्ती जीवनात देखील आपण पास झाल्यावर देव आपल्याला इनाम, पारितोषिक देत असतो, हे बारा वचनात सांगितलेलं आहे. You get rewarded. पण केव्हा? त्या परीक्षेत पास झाल्यानंतर. आणि मग बारा वचनात अजून काय सांगितलेलं आहे बघा, संकटात आपण काय केलं पाहिजे. जो मनुष्य परीक्षेत टिकतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्यास किंवा आपणावर प्रीती करणाऱ्यांसाठी देवाने देऊ केलेला. म्हणजे पाचवी गोष्ट ही की संकटात देवावर आपलं किती प्रेम आहे, आपण देवाला किती महत्त्व देतो, प्राधान्य देतो, मान देतो, हे दिसून येतं. बरेच लोक ज्यांचा विश्वास, ज्यांचं जीवन उथळ असतं, ज्यांच्या प्रार्थना वरवर असतात, ते थोडंसं प्रॉब्लेम आला, थोडंसं मनासारखं झालं नाही तर ते शास्त्रवाचन, प्रार्थना, चर्च सोडून देतात. म्हणून पाचवी गोष्ट की संकट हे दर्शवतात की आपली देवावर खरंच प्रीती आहे. कारण ज्यावेळेस आपलं खरं प्रेम, खरं समर्पण असतं, आपलं समर्पण, आपलं प्रेम देवावर किती आहे हे संकटात कळतं की आपण देवाला सोडून जातो की देवामध्ये, देवासोबत चालत राहतो. ही पाचवी गोष्ट.
तर ह्या पाच गोष्टी आपल्याला संकटामध्ये शिकायला मिळतात. आणि म्हणून संकटात असताना आपला उद्देश, आपला दृष्टिकोन कसा पाहिजे की आपण त्याच्यात आनंद मानला पाहिजे. आणि आनंद का मानायचं? ह्या पाच कारणामुळे की संकट ही आपल्या विश्वासाची परीक्षा आहे. दुसरं, संकटात धीर उत्पन्न होतो. तिसरं, संकटात आपण परिपूर्ण किंवा परिपक्व होतो. चौथं, आपल्याला पारितोषिक किंवा इनाम, बक्षीस मिळत असतं. आणि पाचवी गोष्ट ही की संकट आपलं देवावर किती प्रेम आहे हे दर्शवतात. आणि म्हणून आज जर तुम्ही कोणत्या अडचणी, संकटात, परीक्षेतून जात असाल तर धीर धरा, ह्या गोष्टी समजून घ्या. याकोब त्यांना म्हणतो की संकट हा ख्रिस्ती जीवनाचा एक भाग आहे. देवाने आपल्याला सोडलेला आहे असं नाही, तर देवाचा एक उद्देश आहे. रोमकरांस पत्र आठमध्ये लिहिलं की बत्तीसाव्या वचनात की देवावर प्रीती करण्यासाठी सर्व गोष्टी, सर्व म्हणजे किती, सर्व सर्व गोष्टी त्यांच्या कल्याणासाठी घडून येतात. आपल्याला त्यावेळेस कळत नाही, पण नंतर कळतं जे झालं ते चांगलं झालं. म्हणजे जरी सैतान आणि दुरात्मे आणि लोक आपलं वाईट चिंततात, पण देव त्या वाईटातून चांगलं करतो. जसं यो यो जसं योसेफाने म्हटलं त्याच्या भावांना की तुम्ही माझे वाईट चिंतेले, पण देवाने माझे कल्याण केले. आणि म्हणून ह्या रीतीने आपण संकटांना तोंड दिलं पाहिजे. आज आपण इथेच थांबू आणि आणखी काही गोष्टी संकटांना कसं तोंड द्यावं या पुढच्या आठवड्यात पुढच्या संदेशात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.